ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. पुंडलिक रायाची कथा आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलीत. पुंडलिक राय यांचं जर आज आपण मंदिर बघितलं, पंढरपूरला गेल्यानंतर आपण पुंडलिक रायांचं मंदिर बघतो, जे चंद्रभागेच्या पात्रामध्ये आहे. त्या ठिकाणी आज पुंडलिक रायाच्या मंदिराच्या ठिकाणी पुंडलिक रायाची कुठली मूर्ती नाही, तर तिथं एक लिंग आहे. आता हे जे लिंग आहे हे पूर्वीपासून तिथं होतं, परंतु तिथं कुठलंही मंदिर नव्हतं. मग पुंडलिकाचं मंदिर पहिल्यांदा कोणी बांधलं, तर ते चांगदेव महाराजांनी बांधलं असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांच्या परंपरेतील चांगदेव महाराज हे मुक्ताईचे शिष्य, त्यांनी हे पुंडलिक रायाचं मंदिर बांधलं असं सांगितलं जातं. आपण जर आणि आज जे मंदिर आपण बघतो आहोत ते सतराशे पन्नास साली होळकरांनी बांधलं असं सांगितलं जातं आणि ते मंदिर तेव्हापासून त्या ठिकाणी आहे. आणि आजही आपण जर पंढरपूरला गेलो तर पंढरपूरची प्रथा अशी आहे की चंद्रभागेत स्नान करायचं, पुंडलिक रायाचं दर्शन घ्यायचं आणि मग श्री विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं. म्हणजे आधी दर्शन पुंडलिकाचं आणि नंतर मग विठ्ठलाचं, असा पुंडलिकाचा मान आहे. पुंडलिकाची जी आपण कथा बघितली ती कथा आपल्याला काय काय सांगते आणि पुंडलिक रायाची कथाच का संतांनी निवडली असेल, ही आपल्या धर्माची सुरुवात म्हणून ह्या क कथेला एवढं काय महत्त्व प्राप्त झालं असेल आणि पुंडलिक रायाला सगळ्या संतांचा शिरोमणी असं का म्हटलं असेल, मुकुटमणी संतांचं असं का म्हटलं असेल, ह्याचा आपण विचार करायचा आहे. आपल्याला एकदा आपण बघितलं तर ही पुंडलिक रायाची कथा एका दृष्टीने ही अत्यंत सामान्य माणसाची, तुमच्या आमच्यासारख्या एका दृष्टीने केव्हा ना केव्हा तरी ज्याच्या हातून पाप घडतं अशा स्खलनशील माणसाची कथा आहे. माणूस हा स्खलनशील प्राणी आहे, म्हणजे त्याच्या हातून चुका होतात, त्याच्या हातून अपराध घडतात, त्याच्या हातून पाप घडतं. परंतु जर आपल्याला योग्य संगती मिळाली, संतांचं मार्गदर्शन मिळालं तर आपण आणि आपल्या मनामध्ये आपण पाप केलेलं आहे ह्याच्यातून आपण मुक्त व्हायचं आहे अशी भावना निर्माण झाली. आपल्या मनामध्ये जर आपण केलेल्या पापकर्माबद्दल अनुताप निर्माण झाला, आपल्या मनातील पाप नाहीसं व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटायला लागलं, आपण चूक केलेली आहे ही भावना निश्चितच आपल्या मनामध्ये जर ठाम झाली आणि त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे असं आपल्याला वाटायला लागलं तर याच्यातून आपल्याला आपली मुक्तता होऊ शकते.
माणूस हा स्खलनशील आहे आणि स्खलनशील असला तरी त्याला सुधारण्याची संधी मिळू शकते आणि जर ती सुधारण्याची संधी मिळाली तर त्याच्या आयुष्याचं सोनं होऊ शकतं, ही सांगणारी ही पुंडलिकाची कथा आहे. आपण बघितलं की पुंडलिक हा पहिल्यांदा सच्छील वर्तनाचा होता, परंतु चुकीची संगती लाभून आणखीन त्याच्या मनातील एक विकार हा अत्यंत वाढल्यामुळे त्याच्या हातून पाप घडलं. त्याने आपल्या आईवडिलांचा अपराध केला आणि आईवडिलांचा तो छळ करू लागला, हे आपण बघितलेलं आहे. म्हणजे तो स्खलन त्याच्या जीवनामध्ये झालेलं दिसून येतं. वरच्या पातळीवरून तो खालच्या पातळीवरती उतरला, त्याच्या हातून अपराध घडला, आणखीन पाप घडलं. आता हा जो स्खलनशीलपणा आहे, तो जो स्खलनशीलपणा आहे हे माणसाचं एक वैशिष्ट्य आहे असं सांगितलं जातं. म्हणजे एक इंग्रजीमध्ये म्हण आहे की to err is human and to forgive is divine. म्हणजे चूक करणं ही माणसाची सहज प्रवृत्ती आहे, आणखीन त्यातून त्याला क्षमा करणं हे दैवी आहे, हे संतांचं काम आहे. आणि जर आपल्याला क्षमा जर केली गेली तर जो पाप करणारा हो असतो त्या माणसामध्ये सुधारणा होऊ शकते. ख्रिस्ती धर्मामध्ये तर पापाची कबुली देण्यासाठी एक कक्षच केलेला असतो चर्चमध्ये, आपल्याला माहीत आहे की ज्या ठिकाणी जाऊन माणसं आपल्या पापाची कबुली तिथल्या जो कोण पुरोहित असेल, पादरी असेल त्याच्याकडे देत असतात. ही जी गोष्ट असते ही एवढ्यासाठी सांगितलेली आहे की माणूस पाप करतो आणि त्याच्यातून मुक्तता होऊ शकते. आणखीन ही यशु भगवान येशू ख्रिस्ताच्या जीवनामधली करुणामूर्ती येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये घडलेली एक कथा, खूप सुंदर कथा सांगितली जाते. एका ठिकाणी एका गावामध्ये चौकामध्ये एका स्त्रीला कोणीतरी फरफटत आणतं आणि मग सगळी लोक तिला मारायला टपतात. ते दगड घेऊन तिच्यावरती वर्षाव करायचा आणि तिला ठेचून मारायचं असं ते सगळं समज ठरवतात. पापी पापी असे ते ओरडत असतात. आणखीन ते दगड उचलतात आणि त्या ते दगड मारणार इतक्यात त्या ठिकाणी करुणामूर्ती येशू जातात आणि येशू त्या सगळ्यांना थांबवतात. आणि येशू असं म्हणतात, अरे तुम्ही काय करताय, थांबा जरा. तर ते म्हणतात की ही अपराधी आहे, ही व्यभिचारी आहे, ही पापी आहे, ही चांडाळीण आहे, हिला मारलंच पाहिजे, हिला ठेचून मारलं पाहिजे, हिला हिच्या अपराधाबद्दल शिक्षाच झाली पाहिजे. असं ज्या वेळेला ते म्हणतात त्यावेळेला येशू म्हणतात की थांबा, आधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. हिला अपराध झाल्याबद्दल तुम्ही शिक्षा देणार असं म्हणता, तुम्ही ते शिक्षा देणार जे आहात त्या सगळ्यांनी एक आधी विचार करा. तुमच्या आयुष्यात तुम्ही कोणतंच पाप केलेलं नसेल अशी जी व्यक्ती असेल जेने आपल्या आयुष्यात कोणतंच पाप केलेलं नाही, तिने पहिला दगड उचलावा, आणखीन तो दगड फेकून हिच्यावरती मारावा.
हे आपल्या मनापासून तुमच्या निश्चित जर झालं असेल की मी आयुष्यात कोणतंच पाप केलं नाही, तर दगड उचला आणि मग दगड मारा. प्रत्येक व्यक्ती विचार करायला लागते आणि तिच्या हातातील दगड हळूहळू खाली पडायला लागतात. एकही व्यक्तीचं असं धाडस होत नाही की त्या त्या व्यक्तीवरती ती दगडाचा वर्षाव करेल. येशूने तिला जवळ घेतलं. ती व्यक्ती येशूला शरण गेली, आणखीन मग तिच्या जीवनामध्ये पूर्णपणे परिवर्तन घडलं, अशी ती कथा आहे. आपण जर बघितलं तर अशा अनेक कथा आपल्याला आपल्या पुराणामध्ये, स इतिहासामध्ये वाचायला विचार मिळतात, संत साहित्यात वाचायला मिळतात. संतांच्या ज्या कथा आहेत त्या कथामधनं बोध काय घ्यायचा हे आपण बघायचं. ह्या कथा का सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बोध काय आहे हे आपण बघायचं. आपल्याला उत्तर भारतातील अत्यंत प्रसिद्ध संत असलेले संत तुलसीदास यांच्या जीवनातील एक कथा खूप मार्मिक आणि फार सुंदर आहे. तुलसीदास हे अत्यंत विद्वान होते. आणखीन ते सातत्याने रामप्रभूची आराधना करत असत. तुलसीदास ज्या वेळेला विवाहयोग्य झाले त्याला अत्यंत रूपवान अशा एका स्त्रीबरोबर त्यांचा विवाह झाला. काही दिवस आपल्या सासरी राहिल्यानंतर ती जी त्यांची पत्नी होती ती एक दिवशी आपल्या माहेरी निघून गेली. पावसाळ्याचे दिवस होते, आणखीन पाऊस बाहेर धोधो पाऊस पडत होता. रात्रीची वेळ होती, अमावास्येची रात्र होती, काळाकुट्ट अंधार होता आणि थंडीचे वारे वाहत होते. परंतु इकडे तर तुलसीदासांच्या मनामध्ये कामज्वर पेटलेला होता. आपली पत्नी, सुंदर पत्नी आपल्यापासून दूर गेलेली आहे, तिच्या सहवासाला आपण मुकत आहोत हे त्यांना सहन होत नव्हतं. आपल्या पत्नीला केव्हा भे कसं भेटू अशी सातत्यानं त्यांच्या मनामध्ये ती चिंता लागून राहिली की आपण कसं भेटावं हिला. परंतु ती पत्नी जी होती ती तर गंगेच्या पलीकडे माहेरी गेलेली होती. तुलसीदास हे काशीचे रहिवासी. मध्ये गंगा दुधडी भरून वाहत होती. गंगेचा तो आपण जर काशीला आजही बघितलं तर त्या ठिकाणी गंगेचा प्रवाह अत्यंत रुंद आहे. आणखीन अशा प्रवाहामध्ये दुधडी वाहून वाहणारी गंगा, पावसाळ्याचे दिवस, काळोखी रात्र, अशा अवस्थेमध्ये त्यांना राहवलं नाही. ते म्हणाले की आपण पलीकडे गेलं पाहिजे. आणि म्हणून तुलसीदासांनी त्या वाहत्या प्रवाहामध्ये गंगेच्या स्वतःला झोकून दिलं आणि पोहत ते पलीकडे जायला लागले. वाटेत त्यांना त्या गंगेमध्ये सोड लोक ज्या वेळेला तिथं दहन करण्यासाठी काही प्रेतं आणतात त्याला ती प्रेतं गंगेमध्ये सोडून देतात. तसं एक प्रेत ते वाहत होतं. आता प्रेत ज्यावेळेला वाहत असेल, अर्थातच ज्यावेळेला तरंगणार प्रेत त्यावेळेला त्याला काही दिवस झालेले असणार, आणखीन ते कुसलेलं असणार, तसं ते प्रेत वाहत होतं. पण तुलसीदासांना काही सुचत नव्हतं. तुलसीदासांना असं वाटलं की आपल्याला आपण पलीकडे जावं, पलीकडे यावं म्हणून आपल्या पत्नीनेच हा लाकडाचा ओंडका टाकलेला आहे. म्हणून त्या प्रेतावरती स्वार होऊन ते पलीकडे जायला लागले आणि हात वलवत वलवत ते पलीकडे पोहोचले.
ते पलीकडे पोहोचल्यानंतर त्या पलीकडे त्या त्यांच्या पत्नीचा जे घर होतं, तो वाडा होता आणि त्या वाड्यामध्ये दूरवर त्यांना वरच्या मजल्यावरती कुठेतरी एक छोटेसा दिवा पेटलेला आहे असं दिसलं. आपली पत्नी आपली वाट बघत आहे असं त्यांना वाटलं आणि म्हणून ते त्या ठिकाणी गेले. बघतात तर काय, वरच्या खिडकीतून एक लांब लचक दोरच तिथं सोडलेला होता. तो दोर बघून त्यांनी पकडला. म्हणाले, माझी पत्नी माझी वाटच बघते आहे आणि घरातल्या लोकांना कुठल्याही जाग येऊ नये म्हणून तिने हा दोर सोडला असणार आणि म्हणून तो दोर त्यांनी पकडला. आणखीन पटापटापटा ते त्या दोरावर चढायला लागले. आणखीन ते वरती गेले आणि खिडकीतून आत त्याने पटकन उडी मारली. त्यांनी पटकन उडी मारल्यानंतर धाडकन आवाज झाला. आणखीन त्यांची झोपलेली पत्नी जागी झाली. ती म्हणाली की कोण आहे? तर ते म्हणाले की अगं, तू माझ्यासाठी दोर सोडलास, मला येण्यासाठी तू लाकडाचा ओंडका पाठवलास, मी तुला भेटण्यासाठी इथे आलेलो आहे. ती पत्नी म्हणाली, मी मी काही लाकडाचा ओंडका पाठवला नाही आणि दोर कुठे? मी तर कुठला दोर बांधला नाही. म्हणून ती बघायला लागली तर तिथं एक मोठा भुजंग, मोठाच्या मोठा साप होता. तो सापाला धरूनच ते वरती चढलेले होते. ती म्हणाली, अहो हे तुम्ही काय केलं? तुम्ही बघताय का, ही दोर नाही आहे, हा भुजंग आहे आणि तुम्हाला कुठे दिसतोय ओंडका? ते म्हणाले, दाखवा मला कुठे ओंडका पाठवला तो. तिला घेऊन ती नदी किनारे आले. बघतात तर काय, तर त्या ठिकाणी ते कुसलेल्या अवस्थेतलं प्रेत होतं. ते बघून त्या पत्नीला अत्यंत वाईट वाटलं. ती म्हणाली की हे तुम्ही काय केलं? अगं मी तुझ्या प्रेमासाठी हे केलं. ती म्हणाली, हे प्रेमासाठी नव्हे, तुमच्या मनातील वासनेने तुमच्या मनाचा ताबा घेतलेला आहे म्हणून तुम्ही मला भेटण्यासाठी इथं आलात. परंतु माझ्यावरती तुम्ही जसं प्रेम केलं त्याच्या काही अंशाने जरी तरी तुम्ही रामप्रभूवर प्रेम केलं तर तुमचा जीवनाचा उद्धार होऊन जाईल. रामप्रभू माझी मूर्ती मनामध्ये साठवण्यापेक्षा त्या रामप्रभूची मूर्ती मनामध्ये साठवा, तुमच्या मनातील काम त्यामुळे नष्ट होईल. राम आतमध्ये आला की काम बाहेर निघून जाईल आणि तुमच्या जीवनाचा उद्धार होईल. तुलसीदासांना अत्यंत वाईट वाटलं. आपल्या हातून हा फार मोठा अपराध घडलेला आहे, एका कामविकाराच्या आपण आधारी कसा काय आहारी गेलो असं त्यांना वाटायला लागलं. आणखीन त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये मग त्या ठिकाणी त्यांनी असं म्हटलं की तूच माझी पहिली गुरु, तू माझ्या आयुष्याला खरं वळण लावलंस. त्यांनी रामप्रभूची क्षमा मागितली, पत्नीची क्षमा मागितली आणि तुलसीदास पूर्ण बदलून गेले. पुढे त्यांनी रामचरित मानस हा जगदविख्यात अत्यंत सुंदर असा ग्रंथ लिहिला. अशा ही प्रभू जी तुलसीदासांची कथा आहे ती सुद्धा असंच सांगते की माणूस स्खलनशील आहे आणि स्खलनशील माणसामध्ये सुधारणा होऊ शकते. आणखीन एक सुंदर कथा आपण बघू.
महात्मा गांधींचं आयुष्य आपल्यासमोर त्यांनी स्वतः ठेवलेलं आहे. त्यांनी आपलं आत्मचरित्र जे लिहिलं ते म सत्याचे प्रयोग म्हणून अत्यंत प्रसिद्ध आहे. आणि सत्याच्या प्रयोगामध्ये महात्मा गांधींनी आपल्या आयुष्यामध्ये ज घटना जशा घडल्या तशा लिहिलेल्या आहेत. महात्मा गांधींच्या बालपणीची ही गोष्ट आहे. मोहनदास हा ज्यावेळेला लहान होता त्यावेळेला शाळेमध्ये जात असताना त्यांना एका मित्राचा सहवास लाभला. हा जो मित्र होता तो दूरवर्तनी होता आणि दूरवर्तनी असलेल्या ह्या मित्राच्या संगतीमध्ये मोहनसुद्धा बिघडायला लागला. आणि बिघडत असताना त्याला मग आपली जे काही छंद होते, मग तो सिगरेट ओढायला लागला. मग ते छोटीशी क कुठे बघितलं जर त्यांनी तर त्याने मांसाहार त्याच्या तो अत्यंत घरामध्ये शाकाहारी असताना सुद्धा मांसाहार करायला लागला. अशा गोष्टी करायला लागला. आणखीन त्यामुळे व्यसनासाठी त्याला पैसे पुरेनात त्याच्या मित्राला. आणि त्यामुळे मित्राला त्याला सांगितलं की ह्याच्यासाठी आपल्याला पैसे मिळत नाही तर तू पैसे आण. तो म्हणाला पैसे कुठनं आणणार? तर त्याने असं सांगितलं की तुझ्या हातामध्ये हे जे सोन्याचं कडं आहे त्या कड्याचा काही भाग आपण सोना सोनाराला विकूया. आणखी सोनाराला ते विकूया, ते कडं जे आहे त्या कड्यातल्या सोन्याचा तो भाग आपण विकूया, आणखीन ते पैसे आपण वापरूया. त्याप्रमाणे त्यांनी ते कडं आणलं, त्या कड्याचा काही भाग त्यांनी सोनाराला विकला. आणखीन त्यानंतर काही दिवसानंतर मोहनलालला हे लक्षात आलं की मोहनदास म्हणायला लागला की अरे आपण काय केलं, आपण ही चूक केली, आपल्या हातून अपराध घडला, आपण आपल्या आईवडिलांना फसवून हे करतो आहोत आणि घरातलं सोनं हे आपण नेऊन सोनाराला देतो आहोत, ही चोरी आपण करतो आहोत आणि कशासाठी करतो आहोत तर आपल्या चंगळीसाठी करतो आहोत, हे बरोबर नाही. आणि त्याला अत्यंत वाईट वाटलं, आपल्या हातून ही चूक घडलेली आहे तर ती चूक आपण कबूल केली पाहिजे असं त्यांना वाटायला लागलं. आता कबूल आपल्या घरातल्या लोकांकडे कशी करायची, आपल्या वडिलांना ते सांगितलं पाहिजे असं त्यांना वाटत होतं, पण तो वडिलांना सांगण्याचं धाडस नव्हतं. मग त्यांनी काय केलं तर एक चिठी लिहिली आपल्या वडिलांच्या नावाने आणि आपला घडलेला अपराध त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये लिहिला आणि ती चिठी वडिलांच्या उशाच्या खाली ठेवून दिली. त्यांची अशी इच्छा होती की वडिलांनी ती चिठी बघावी, वाचावी, आणखीन मग आपल्याला शासन करावं, आपण केलेल्या चुकीबद्दल आपल्याला शासन करावं, अशी इच्छा मोहनदासची होती. वडील झोपायला आले आणि झोपायला आल्यानंतर ज्यावेळेला त्यांनी उशीखाली बघितलं तर त्यांना ती चिठी सापडली. वडिलांनी ती चिठी वाचली, परंतु वडील काहीच बोलले नाहीत, वडील रागावलेही नाहीत, परंतु वडिलांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले.
ते दृश्य मोहनदासने बघितलं, आणखीन यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू यायला लागले. आपला घडलेला अपराध त्याला जाणवला. वडिलांनी आपल्याला क्षमा केलेली आहे हेही त्यांना जाणवलं आणि यापुढे आपल्या वडिलांना दुःख होईल अशी कुठलीही कृती आपल्या हातून घडता कामा नये हे त्यांनी मनोमन ठरवलं. आणखीन त्या दिवसापासून मोहनदासाचा मध्ये जो बदल घडला त्या बदलाची सुरुवात झाली. महात्मा गांधींचं हे वैशिष्ट्य आहे की एवढी आपल्या हा हातून जी जी चूक झालेली आहे ती एवढी चूक एवढ्या मोठ्या माणसाने आपल्या आत्मचरित्रामध्ये लिहून ठेवलेली आहे. आणखीन त्या पद्धतीने मोहनदास बदलला, त्या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्येही आपल्या हातून जर काही अपराध घडले असतील, चुका झालेल्या असतील आणि त्याबद्दल जर आपल्या मनामध्ये अपराधीपणाची भावना जागृत झाली, आणखीन आपण जर क्षमा मागितली तर आपल्याला सुधारण्याची संधी मिळू शकते. हे या पुंडलिकाच्या कथेतून आपण शिकलो. धन्यवाद.